दादा कोंडके हे मराठी चित्रपटातील एक सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व मानले जाते. दादा हे केवळ अभिनेताच नाही तर चित्रपट निर्माते देखील होते. दादाचे प्रत्येक चित्रपट नेहमी चित्रपटगृहात धुमाकूळ घालायचे. दादाच्या सिनेमामुळे मराठी चित्रपटसृष्टीला आणखी चांगले दिवस आले होते. सत्तरच्या आणि एकविसाव्या शतकात दादाचे सिनेमे प्रचंड गाजले आणि त्या काळात दादा हे चित्रपटसृष्टीचे सुपरस्टार बनले होते. दादांनी एकामागोमाग एक दमदार सिनेमे बनवले. या चित्रपटामध्ये दादा कोंडके आणि उषा नाईक ही जोडी फार लोकप्रिय झाली आणि या जोडीने प्रेक्षकांना खळखळून हसवलं आणि सर्वांचे मनोरंजन केले. काही काळानंतर या जोडीमध्ये थोडे बिनसले. दादांनी UshaChauhan यांना लग्नासाठी विचारले. दादांना UshaChauhan यांच्यासोबत लग्न करायचे होते, परंतु दादाशी लग्न करायचा विचार उषाताईंचा नव्हता. त्यांचे तसे मन नव्हते, परंतु दादांना हा नकार पचला नाही. त्यांनी हा नकार मिळाल्यामुळे उषाताई यांचा सूड घेण्याचा ठरवला. असे म्हटले जाते की दादा विवाहित होते, परंतु समाजासमोर ते नेहमी अविवाहितच दाखवत होते. त्यामुळे UshaChauhan यांनी दादांना लग्नासाठी नकार दिला. त्यामुळे दादांनी UshaChauhan यांच्याबद्दल त्यांच्या बायोग्राफीमध्ये काही वाईट गोष्टी लिहिल्या. दादांनी त्यांचं पुस्तक एकटाजीवसदाशिव यामध्ये केवळ उषाताईच नव्हे तर इतर कलाकारांविषयी सुद्धा वाईट लिहिले होते. दादांना हे पुस्तक प्रकाशित करायचे नव्हते, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर हे पुस्तक प्रकाशित झाले. परंतु काही काळानंतर या पुस्तकावर बंदी घातली गेली. उषाताईंनी त्यांच्या ब्लॉगमध्ये असे म्हटले की दादाच्या या पुस्तकामुळे माझी खूप बदनामी झाली आणि बऱ्याच ठिकाणी बराच काळ त्यांना बदनामी सहन करावी लागली. बऱ्याच कठीण काळात त्यांना सामोरे जावे लागले आणि त्यानंतर काही काळाने त्यांनी चित्रपटसृष्टीकडे पाठ फिरवली. तर तुम्हाला UshaChauhan आणि दादा कोंडके यांची जोडी आवडते का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटाजीवसदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विस विसरू नका. तर धन्यवाद.